कुर्ल्यातील दूध डेअरीच्या जागेवर धारावी पुनर्वसन प्रकल्प अंतर्गत झोपडीधारकांचे स्थलांतर करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाने GR काढून मंजूर केल्यामुळे मुलुंडकरांचा पाठोपाठ कुर्ल्यातील नागरिकांचाही धारावीच्या स्थलांतराला विरोध झाला आहे. कुर्ल्यातील जागेवर धारावीचा झोपडीधारकांचे पुनर्वसन करण्याचा शासन निर्णय वृत्तपत्रातून प्रकाशित होताच कुर्ल्यातील नागरिकांनी याला विरोध करण्यास सुरुवात केली असून शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांच्या माध्यमातून कुर्ला नेहरू नगर येथील इमारत क्रमांक 130 येथे कुर्ल्यातील नागरिकांचे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कुर्ल्यातील नागरिकांनी उपस्थित राहून शासन निर्णय धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. धारावी हटाव कुर्ला बचावच्या घोषणा दिल्या. कुर्ल्यातील नागरिकांचा नवीन धारावीला विरोध, आवाज कुणाचा? कुर्ला नेहरू नगर वासियांचा. कुर्ल्यात नवीन धारावी होऊन देणार नाही, तीव्र निषेध, तीव्र निषेध या घोषणा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्रसाद मोकाशी म्हणाले की या जागेवर बॉटनिकल गार्डन आणि स्पोर्ट कॉम्प्लेक्स होण्याची मागणी होती. कुर्ला फेस्टिवलमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची घोषणा केली होती. आता या GRमुळे सर्वांनी एकत्र येऊन आमदार लोकप्रतिनिधींचे हात बळकट करूया. यावेळी उपस्थितींना मार्गदर्शन करताना आमदार मंगेश कुडाळकर म्हणाले की धारावीच्या झोपड्यांचे स्थलांतरण कुर्ल्यात ही बातमी वाचताच मी कामाला लागलो आहे. या संबंधित सर्व विभागात पत्रव्यवहार केला आहे. सरकारमध्ये मी जरी असलो तरी आपल्या मागण्यासाठी आपल्या रस्त्यावर उतरायला मी लागत आहे. दूध डेअरीच्या जागेवर मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत. येथे जर कोणता प्रकल्प आला तर ही झाडं तोडली जातील आणि हवेचा फुसफुस जीव तोडेल. सरकारने धारावीकरांचे पुनर्वसन त्या ठिकाणीच करावे अथवा POP प्रकल्पामध्ये त्यांना स्थान द्यावे. मात्र कुर्ल्यातील नागरिकांचा याला विरोध राहणार आहे. त्यामुळे शासनाने हा प्रकल्प रद्द करून कुर्ला दूध डेअरीच्या जागेवर आम्ही बॉटनिकल गार्डन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा प्रस्ताव ठेवला आहे, ना हरकतप्रमाणे द्यावे, जेणेकरून येथील लोकांना एक चांगले उद्यान व क्रीडा संकुल उपलब्ध होईल. कुर्ल्यातील नागरिकांसाठी हा प्रकल्प जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत हा लढा सुरू राहणार असून या ठिंगीला वणवा होऊ देऊ नका, असा इशाराही आमदार मंगेश कुडाळकर यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून शेवटी सरकारला दिला आहे. यावेळी सामाजिक व राजकीय मान्यवरांनी उपस्थित राहून याला विरोध असल्याचे जाहीर केले. या निषेध आंदोलनात महिला, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुर्लेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज महाराष्ट्रामधील प्रशासनाच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. कुर्ल्यामधील बंद पडलेली डेअरी, या डेअरीच्या जागेवरती धारावीमधील होणाऱ्या प्रकल्पासाठी रहिवाशांचं पुनर्वसन आज या ठिकाणी होण्याचा GR हा परवा निघाला.
आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व कुर्लेकर आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि त्याचबरोबर आमची सर्वांचीच मागणी आहे की धारावीमधल्या रहिवाशांचा प्रकल्प किंवा धारावीमधल्या रहिवाशांचं पुनर्वसन हे त्याच ठिकाणी झालं पाहिजे, इतरत्र ठिकाणी नको. या कुर्ल्यामधील डेअरी ही एक आमच्या अस्तित्वाचा भाग आहे, आमचा मोकळा श्वास घेणारी जागा आहे. आज त्या ठिकाणी 800 ते 900 झाडं या ठिकाणी आहेत आणि त्याद्वारे जवळजवळ एक मोकळा श्वास आमचे कुर्लेकर त्या ठिकाणी घेत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी, मी गेल्या 3 वर्षापासून मागणी करत आहे की आज या ठिकाणी 8.5 हेक्टर जागा आहे, काही 2-2.5 एकर जागा ही मेट्रो स्टेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी उर्वरित जागा जी आहे त्याच्यामध्ये बॉटनिकल गार्डन आणि त्याचप्रमाणे क्रीडा विभागामध्ये एक चांगलं असं क्रीडा संकुल व्हावं अंधेरीच्या धर्तीवरती, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीसुद्धा मला शब्द दिलेला आहे की या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होणार, पण तरीसुद्धा शासनामधील काही सरकारी अधिकारी हे परस्पर जाहीररित्या अशा प्रकारचा असा हा GR काढून या आपल्या संपूर्णच गोष्टींची आम्हाला कुठल्याही प्रकारे विचारात न घेता, कुठल्यामधील लोकप्रतिनिधींना विचारात न घेता अशा प्रकारे GR काढत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि सगळ्यांनी निर्धारसुद्धा केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे धारावीचा पुनर्वसन प्रकल्प या पुनर्वसन या ठिकाणी होऊन देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जे हे झाडं अशीच संरक्षण त्याचं संरक्षण राहतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी बॉटनिकल गार्डन चांगल्या प्रकारे होईल, क्रीडा संकुल या ठिकाणी होईल. आणि म्हणूनच आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा GR आपण रद्द करावा आणि आमच्या कुर्लेवासियांची जी मागणी आहे ती मागणी आपण पूर्ण करावी अशी विनंती मी सरकारला करत आहे. धन्यवाद.
तुम्ही सरकारमध्ये आहात,
मंगेश कुडाळकर आगे बढ़ो.
आमदार आहात सत्तेतले, तरी आंदोलन करण्याची वेळ येते. घरचा आहेर म्हणावं का हा सरकारला?
नाही, याच्यामध्ये एक असं आहे की जेव्हा मुलाला भूक लागते, मगाशीच मी बोललो त्याप्रमाणे तो आईकडे दूध जेव्हा पाहिजे असेल तर रडतो, त्याचप्रमाणे सरकार जरी आपलं असलं तरी सरकारला आपल्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी सुद्धा जर का रस्त्यावर उतरावं लागलं तरी ते आम्ही उतरणारच. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की निश्चितपणे अन्यायाच्या विरोधात आपण जरी ते आपले असतील तरी त्यांच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे आणि ते निश्चितपणानं माननीय शिंदे साहेब आमच्या या निषेध आंदोलनाबाबतीत दखल घेतील आणि आम्हाला निश्चितपणे सकारात्मक काहीतरी निर्णय देतील, हा सर्व आम्हाला आशावाद आहे.
हा शासन निर्णय रद्द व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का किंवा त्यांच्याशी काही चर्चा केली आहे का?
या संदर्भामध्ये मला दुपारी समजल्यानंतर दुपारपासूनच मी पत्रव्यवहार सुरू केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्याचप्रमाणे महसूल मंत्री, संबंधित खात्यांचे सर्व सचिव या सर्वांची आणि धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे CEO या सर्वांचीच पत्रव्यवहार केलेला आहे आणि ताबडतोब उद्यापासूनच मी या सरकार दरबारी पाठपुरावा करत आहे, सुरू करत आहे. आणि निश्चितपणानं सरकार सर्व आमच्या कुर्ल्यावासियांना पण सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपल्याला भेटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं जे न्याय हक्काचं आहे त्या मिळवल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं घडलेलं आहे. कुठेतरी राजकीय वास येतोय का या सगळ्या गोष्टी?
नाही, मी याच्यामध्ये राजकीय बोलणार नाही, कारण मी आज स्वतः एक नागरिक म्हणून या ठिकाणी जबाबदार नागरिक म्हणून या ठिकाणी उभा आहे आणि जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आहे आणि त्याच्यामुळे राजकारण बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून आज सर्वच जण आम्ही कुर्लेकर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं सर्वच जणांची भूमिका हीच आहे की या ठिकाणी आमच्या हक्काचा आम्हाला मिळाला पाहिजे.
सीएम सुद्धा कुर्लामध्ये.
मुख्यमंत्री शिंदे साहेब खरोखर सकारात्मक आहे. त्यांनी कुर्ला फेस्टिवल या ठिकाणी येऊन या ठिकाणी स्पोर्ट्स क्लबची घोषणाही केली होती आणि निश्चितपणानं परवासुद्धा मी जेव्हा त्यांच्याकडे एका बैठकीसाठी होतो त्यावेळेला सुद्धा या संदर्भात माझी चर्चा झालेली होती, पण त्यांना या बाबतीतलं कदाचित माहिती नसेल, पण निश्चितपणाने मी त्यांच्या दृष्टीस ही गोष्ट आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आज आणि निश्चितपणाने उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये त्यांची भेट घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व गोष्टी त्यांच्या कानावर घालून कुठल्याही परिस्थितीमध्ये धारावीचा हा जो निर्णय घेतलेला आहे तो रद्द करण्याबाबत त्यांना विनंती करणार आहे.
शासन निर्णय घेताना विश्वासात घेतला नाही तुम्हाला याचा अर्थ?
नाही, याच्यामध्ये मी एक सांगितलेलं आहे की सरकार दरबारी जे काही अधिकारी आहे ते आपला मनमानी कारभार करत आहेत आणि त्यांच्या मनमानी कारभाराचा हा सर्व गोंधळ आहे आणि निश्चितपणानं त्या गोंधळाला आम्ही बळी पडणार नाही. आम्ही निश्चितपणानं सर्वजण लढणार आणि लढणारच.
त्यांना त्यांनी उचलून माहूरला नेलं, पण इथल्या लोकांना तुम्ही पुनर्वसनासाठी बाहेर नेता आणि या जागेवर बाहेरच्यांना आणता, हा मोठा या जनतेवर अन्याय आहे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
कुर्ल्यामध्ये इतर आजूबाजू
सरकारची जमीन असल्यामुळे सरकारने असा विचार केला याला कोणी विरोध करणार नाही आणि म्हणून त्यांनी ते सहज आता हा प्रकल्प जो आहे त्यांना पूर्वी मुलुंडमध्ये केलेलं होतं. मुलुंडमध्ये विरोध झाल्यानंतर त्यांनी मुलुंडहून त्यांनी कुर्ल्यात आणलेला आहे. त्यामुळे कुर्ल्यातला विरोध पाहिला की आणखीन ते बाजूला जातील. आमचं म्हणणं असं आहे, ज्या जागेवर ते राहत होते तिथेच त्यांना हे करा, तुम्ही FSI वाढवून दिलेला आहे, त्यामुळे त्यांना आणखीन 2 मजल्यावर उंच करा आणि त्यांना सामावून घ्या.
लोग पुनर्विकास का विरोध नहीं कर रहे हैं, गलत जगह पर पुनर्विकास हो रहा है, क्योंकि यहाँ नेहरू नगर के हर किसी का एक सपना था और आमदार साहब ने भी 3 साल से इसके पीछे लगकर यहाँ पर एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हो, एक बॉटनिकल गार्डन हो, इसका प्रस्ताव सीएम साहब के पास रखा था और मुझे लगता है वो पास ही था और सीएम साहब ने भी बोला था कि ये प्रस्ताव हम मंजूर करेंगे, खाली आप जगह बता दीजिए, वहाँ पर ये बॉटनिकल गार्डन या जो स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स की ज़रूरत है ना, ये हम पूरी करेंगे करके। और मुझे लगता है कि मैं भी यहाँ से बचपन से, मतलब मेरा इस डेयरी से बहुत पुराना नाता है, 1971 से मैं यहाँ रहता हूँ और मैंने बचपन देखा यहाँ पर, यहाँ के वो अंदर के दूध के बॉटल्स कैसे बनाते हैं, वो ये सब प्रक्रिया देखा था। तो मुझे लगता है कि यहाँ पर सच माने तो एक अच्छी जगह है, ग्रीनरी है, कम से कम 800-900 पेड़ है। अगर रीडेवलपमेंट का जहाँ प्रोजेक्ट हो जाएगा तो मुझे लगता है ये पेड़ भी काटने पड़ेंगे और हम इसके सब लोग विरोध है।
अच्छा, इतना बड़ा अगर मॉब यहाँ पे आता तो क्या कुर्ला ये लोड संभाल पाएगा?
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। यहाँ पर तो पहले ही ट्रैफिक का बहुत प्रॉब्लम है। SCLR यहाँ होता रहा है, आगे से मेट्रो आएगा, मेट्रो का लोड रहेगा। मतलब जो ट्रैफिक का जो मसला है वो हल होगा ही नहीं, लेकिन बढ़ेगा। इसके ये मसला बढ़ेगा आगे से, और हम लोग नेहरू नगर के निवासी जो यहाँ से सुकून से रह रहे वो रह नहीं पाएंगे।
बेसिकली इथे नेहरू नगरमध्ये अगोदरच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या जी मूळ होती त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. सगळ्याच बिल्डिंगचं पुनर्विकास झाला असल्यामुळे अचानक 10, 20, 30 जवळजवळ 100 पटीने प्रत्येक बिल्डिंगमधले लोकसंख्या वाढलेली आहे. असं असताना इथल्या लोकांना होणाऱ्या गैरसोयी ह्या लक्षात घेता इथे आणखीन एखादी वस्ती येऊन राहणं किंवा वस्ती इथे ठेवणं हे नेहमीच घातक होणार आहे. इथल्या लोकांना मोकळा श्वास घ्यायला मिळणार नाही. आमच्या आमदारांनी आणि इथल्या नेहरू नगरच्या लोकांनी दोन मागण्या केल्या होत्या की इथे या मदर डेअरीच्या जागेवरती गार्डन व्हावं आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स व्हावं. याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी कुर्ला महोत्सवमध्ये जाहीरपणे सांगितलं होतं की मी इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभं करून देईन व त्यासाठी जागा आहे आणि त्याच्या सगळ्याच्या व्यवस्था करण्यासाठी. आमच्या आमदारांना अंधारात ठेवून, पूर्णपणे अंधारात ठेवून त्यांनी हा GR काढला आणि तो GR अशा वेळेला निघाला की ज्यावेळेस आचारसंहिता चालू आहे आणि जर आचारसंहिता चालू आहे तर त्यावेळेस असा GR निघतो कसा? आणि तो जर GR निघत असताना आमदारांनाही विश्वासात घेतलं जात नाही. ज्या जागेमध्ये आमदारांच्या जागेत विभागातली जागा आहे आणि अशा वेळेला पूर्णपणे बाजूला सारून हा परस्पर निर्णय कसा काय घेतला गेला? मग ह्याच्यात कोणतं राजकारण आहे? ह्याच्यात पक्षीय राजकारण आहे का? की आमदार आज शिंदे गटाचे आमदार असताना शिंदे गटाच्या आमदारांनाही विश्वासात घेतलं जात नाही, वेगळ्या पद्धतीने जर हे केलं जात असेल तर ह्याचा पूर्णपणे निषेध हा झालाच पाहिजे.
क्या यहाँ कुर्ला वासियों से कितना नुकसान हो रहा है?
प्रमाणात त्रास होणार आहे. म्हणजे आत्ताच आम्हाला इथे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. आम्हाला या इथे ज्या मूलभूत पायाभूत सुविधा आहेत, गटार किंवा ह्याचाही आम्हाला त्रास होतोय. पावसाळ्यात इथे साचणारा पाण्याचा आम्हाला त्रास होतोय आणि त्याच्यावरती लोकप्रतिनिधी आमचे त्याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करत असताना अचानक जर इथे वस्ती आली तर इथे होणारी, आत्ता तुम्ही जो बाजूला बघताय हा SCLRचा रॅम्प आहे, इथे दररोज संध्याकाळी वाहतूक कोंडी होत असते. अशा वेळेला ही जर वस्ती आली तर इथे वाहतूक कोंडी आणखीन वाढेल, म्हणजे तो आम्हाला त्रास सहन करावा लागेल. आणि असे अनेक प्रश्न आहेत, त्यामुळे त्यांचा विचार करता ह्या इथे आम्हाला इथे ही वस्ती असताच कामा नये, किंबहुना इथे आम्हाला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करून दिलं आणि गार्डन झालं तर आम्हाला एक असं हे आहे की आम्हाला हे करता येऊ शकतं.
कहना चाहता हूँ, ये जो है धारावी शिफ्टिंग का, ये पहले भांडुप मुलुंड में चला गया था, तो वहाँ पे किरीट सोमैया जी ने कुछ भी करके वहाँ पे प्रोजेक्ट कैंसिल किया, वो नेहरू नगर में आ गया।
तो हम सिर्फ इतना चाहते हैं कि धारावी के बदले जो कुर्ला नेहरू नगर की बिल्डिंगें टूट जाती हैं, जो दुकानें टूट जाती हैं, जिनको मानखुर्द गोवंडी लगा दिया जाता है, उनको यहाँ पे शिफ्टिंग दो ताकि कुर्ला के लोग कुर्ला में रह सके, बाहर के लोग ना आ सके। और कुछ नहीं है, हमारे MLA इसमें काम करेंगे, हमें पूरा यकीन है।
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।